दहावीत प्रथम आलेला अल्तमश गलगले याचा विधानसभा उपाध्यक्ष आण्णासाहेब बनसोडे यांच्या हस्ते सत्कार. हेरवाड तालुका शिरोळ येथील हेरवाड हायस्कूलचा विद्यार्थी अ- अल्तमश दादापीर गलगले यांनी इयत्ता दहावीच्या परीक्षेत ब्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवून शाळेत प्रथम क्रमांक पटकावला. त्याच्या या उज्ज्वल यशाबद्दल त्याचा सत्कार महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष श्री आण्णासाहेब बनसोडे यांच्या हस्ते पुणे येथील पिंपरी चिंचवड येथे करण्यात आला. सत्कार सोहळ्याला उपस्थित असलेल्या मान्यवरांनी अल्तमशच्या मेहनतीचं आणि कुटुंबाच्या पाठिंब्याचे कौतुक केलं. अल्तमशच्या या यशामागं त्याची चिकाटी, अभ्यासातील सातत्य आणि पालकांचा मोलाचा वाटा आहे. त्याचे वडील दादापीर गलगले आणि मार्गदर्शक शिक्षकांनी त्याच्या यशात महत्त्वाची भूमिका बजावली. या यशामुळे हेरवाड गावासह संपूर्ण शिरोळ तालुक्याचं नाव उज्ज्वल झालं आहे. यावेळी अल्तमशने आपल्या यशाचं श्रेय शिक्षक, पालक व मित्रपरिवाराला दिलं. या गौरव सोहळ्याला मेहबूब शेख, स्थानिक शिक्षणप्रेमी, पालक, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाने विद्यार्थ्यांमध्ये नवे प्रेरणास्थान निर्माण केलं. यावेळी हाजीभाई शेख, अनिलभाई शेख, मुझफ्फर शेख, हाजी शौकत मुजावर, सतीश काळभोर, रजिया सय्यद यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.